Sri Swami Samarth सर्वांना शुभ सकाळ सर्वांना. स्वामी म्हणतात, ज्या वेळेस तू जाशील काळोखात, ज्यावेळेस तू जाशील काळोखात, सावलीही सोडेल तुझी साथ. घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. आणि शंभर टक्के बरोबर आहे. ज्यावेळेस आपण काळोखात जातो त्यावेळेस स्वामीच आपल्याला त्यातून का बाहेर काढतात आणि स्वामीच आपला हात धरतात. त्यावेळेस आपली सावलीसुद्धा आपली साथ देत नाही. बरोबर असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. चला, आजची सुंदर अशी रांगोळी शेअर करणार आहे. सुरुवातीला पाहिलेली आहे सुंदर अशी रांगोळी आणि आजची आहे देवपूजा. आज आपल्याला तीच रांगोळी काढायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी सिंपल आणि सोपी रांगोळी आहे, सर्वांनाच जमेल अशी रांगोळी आहे. काहीही अवघड नाही. केल्याने होते रे आधी केलीची पाहिजे. काढून बघितलं ना सर्वांनाच जमते आणि खूप सोपी असते. दिसायला अवघड दिसते पण काढताना खूप सोपी असते. चला तर मग मी एक काड्याची डब्बी घेतलेली आहे आणि त्याला वरतून असं कापूस लावून घेतलेला आहे गोल करून, म्हणजे आपल्याला त्याचाच वापर करायचा आहे. तशा काड्या विकत पण भेटतात, ती जर आणली तर ते ते पण चालते. चला आता बांगड्या घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. तुम्हाला जितकी लांब रांगोळी काढायची आहे तेवढ्या बांगड्या घ्यायच्या आहेत आणि बांगड्या घेऊन आपल्याला एकाला एक अशा जोडून ठेवायच्या आहेत, अंतरावर ठेवायच्या नाही, एकदम जवळ ठेवायच्या आहेत. आणि थोडंसं भिंतीच्या कडीला काढीत असाल, उंबऱ्याच्या कडीला काढायचं असेल तर थोडं चार बोट अलीकडं काढायचं आहे, जसं मी काढीत आहे तसं. आता मला जितकी रांगोळी काढायची तितक्या मी बांगड्या ठेवलेल्या आहेत. मोजल्या काही नव्हत्या बांगड्या मी, पण जेवढे काढायची होती देवासमोर तेवढ्या ठेवलेल्या आहेत. आणि गोल गोल असे मोठे मोठे टिपके मारून घेतलेले आहेत पांढऱ्या रांगोळीचे. आणि जसं मी व्हिडिओमध्ये करीत आहे तशाच पद्धतीनं करायचं आहे. बोटाच्या मदतीनं गोल असा राऊंड करून घ्यायचा आहे आणि बांगड्या बघा अंतरावर ठेवायच्या नाही, एकदम चिटकून ठेवायच्या आहेत. आणि असे गोल गोल छोटे छोटे गोल राऊंड करायचे आहेत आपल्याला. आणि हे गोल राऊंड झाल्याच्या नंतर त्या बांगड्या काढून घ्यायच्या आहेत, आपल्याला उचलून घ्यायच्या आहेत. आपण वेस्टेज बांगड्या असतो ना, फेकून देतो, फेकून द्यायच्या नाही. अशा पद्धतीनं आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारे वापर करता येतो बांगड्याचा. आता हे वेस्टेज लग्नातल्या बांगड्या होत्या माझ्याकडे, छोट्या बांगड्या आहेत मुलींच्या, तर त्या मी ठेवलेल्या आहेत. तर बघा असे गोल गोल राऊंड काढून झालेले आहेत. आता आपण याला फुलाचा आकार देणार आहोत. आता जी मी काडीला कापूस लावून घेतलेला आहे त्यांना फूल बनवत आहे. पाहू शकता चारही बाजूंना अशा पद्धतीनं पाकळी करायची आहे आणि आतमधून एक एक पाकळी करून घ्यायची आहे. आता सगळे एकमेकाला चिटकून हे फुलं करायचे आहेत. खूप सुंदर आणि सिंपल रांगोळी दिसते बघा, नक्की काढून बघा. खरंच ज्यांना कोणाला आवड आहे ना रांगोळीची त्यांना नक्कीच जमतं, कारण आपल्याला आवड असल्याच्या नंतर आपण काढतोच, कितीही अवघड असू द्या ते काढून पाहतोच, आहे का नाही बरं. चला तर मग रांगोळी अशा पद्धतीने फुलं काढून घ्यायची आहेत आणि फुलामध्ये तुम्ही वेगवेगळा रंगसुद्धा भरू शकता, जसा की मी भरलेला आहे त्या पद्धतीनं.
तर मी एकच रंगाचा भरलेला आहे, गुलाबी रंगाचा. आणि आता फुलं काढल्याच्या नंतर फुलाच्या विरोधा विरोधी दिशेला इकडून एक इकडून एक आपल्याला हे ग्रीन कलरचे टिपके मारून घ्यायचे आहेत. आता मला लक्षात नाही राहिलं, मला तुम्हाला जवळून दाखवायचं होतं मी कशा पद्धतीने काढत आहे, पण तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने काढलेले आहेत. खूप सुंदर आणि सोपे आहे, तुम्हाला समजतच असेल की कसं काढलेले आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं विरोधी दिशेला ह्या एक बाजूला ह्या एक बाजूला असे टिपके मारून घ्यायचे आहेत. ते पण मोठे मोठे मारायचे आहेत, कारण आपल्याला ह्या हिरव्या टिपक्याला फुला पानाचा आकार द्यायचा आहे. जसे की आतमध्ये गुलाबी रंगाचे फुलं आणि साईडनं हिरव्या रंगाचे पानं काढलेले आहेत. आणि तुमच्याजवळ जर डार्क कलर असेल हिरव्या रंगाचा तर त्याच्यावरतून थोडासा रंग मारला ना आणखी खूप सुंदर दिसतो रंग, जसं काय जणू पानच आहेत अशा पद्धतीने दिसतो. तर खूप सुंदर रांगोळी दिसते बरं का, नक्की करून काढून बघा. आणि आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. सिंपल सिंपल रांगोळी असतात, कोणाकोणाला रांगोळी काढायची आवड आहे आणि कोणाकोणाला रांगोळी आवडतात नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला आपलं चॅनल मराठी आहे, ब्लॉगिंगचं चॅनल आहे आणि चॅनलला नक्की सपोर्ट करा. चला तर मग पाहू शकता अशा पद्धतीने पद्धतीने मी गुलाबी रंगाचा रंग भरून घेतलेला आहे. किती सुंदर दिसत आहे पाहू शकता तुम्ही, किती गोड फुलं दिसत आहेत. एकदम नाजूक आणि सिंपल रांगोळी आहे, काढायला सुद्धा खूप सोपी आहे. आता हे मी एकच रंगाचे फुलं बनवलेत ना, तर तर तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे सुद्धा बनवू शकता. आता एक काडी घेतलेली आहे आणि काडीच्या मदतीनं अशा पद्धतीनं फुलं काढायची आहे, पानं काढायची आहेत सॉरी. तर पाहू शकता एकदम पानं काढणंसुद्धा खूप सोपं आहे. आपण एक जर टिपका काढून बघितलं ना, आपण त्यालाच वेगवेगळ्या आकाराची रांगोळी काढू शकतो. आपल्याला समजतं आपण आता इथं कोणता आकार द्यायचा आहे, कशा पद्धतीनं काढायचा आहे, अशा पद्धतीनं. तर बघा पानं पण काढून झालेली आहेत आणि सुंदर अशी सिंपल रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला पण आवडतात का रांगोळी, नक्की कमेंटद्वारे सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर पण करा. आता फुलांना पाकळ्या पाकळ्याचा आकार यावा म्हणून आतमध्ये काडीनं थोडासा असा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीनं. आणि जे आतमध्ये आहे ना पिवळे टिपके मारायचे आहेत आणि पिवळ्या टिपक्याला थोडंसं बोटानं आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा केशरी रंग जे आपल्याला आवडेल ते, माझ्याकडे जे अवेलेबल रंग होता ते टाकलेला आहे मी. आणि सुंदर अशी सिंपल रांगोळी तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आजच्या दिवशी थोडंसं देवघराचं लुक मी चेंज केलेलं आहे आणि तोरण वगैरे लावलेलं आहे, लाईटला लाईटिंग लावलेली आहे, कारण लाईटिंग खराब झाली होती. खराब झालेली नव्हती तर लाईटिंग माझ्या हातानं तुटलेली आहे, त्यामुळं दुसरी लाईटिंग लावली. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो कर नक्की करा. श्री स्वामी.